News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
Ahilyanagar महापालिकेतील रस्ते विकास निधीत गैरव्यवहाराचा संशय, ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार का? Ahilyanagar महापालिकेच्या हद्दीत डांबरी आणि सिमेंट काँक्रिटीकरणाच्या रस्ते विकासासाठी आलेल्या निधीचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप उबाठा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी केलाय. जाधव यांनी 27 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल करून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. तक्रारीत बांधकाम विभागातील अधिकारी आणि नियुक्त ठेकेदार यांनी संगनमताने निकृष्ट दर्जाचे काम करून निधीचा अपहार केल्याचा आरोप आहे. मात्र पोलीस अधीक्षक कार्यालयाने या तक्रारीला पुढे पाठवत महापालिका आयुक्तांकडे वर्ग केले आहे. त्यामुळे महापालिकेतील अधिकारी आणि ठेकेदारांना अभय मिळणार का, असा सवाल उपस्थित होतो आहे. जाधव यांच्या मते रस्ते विकास निधीचा वापर योग्य पद्धतीने न करता आर्थिक गैरव्यवहार केला गेला आहे. जर चौकशीअंती अपहार आढळून आला तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणामुळे अहिल्यानगरमध्ये खळबळ उडाली असून महापालिकेतील अधिकारी आणि ठेकेदारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. यावर कायद्यानुसार सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी गिरीश जाधव यांनी पुन्हा एकदा व्यक्त केली आहे. आता प्रशासन यावर कोणती भूमिका घेते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.